ज्या स्वरूपाची चर्चा होती आहे तुमच्या सगळ्या निर्णयाची, राष्ट्रीय पातळीवर याची दखल घेतली गेली आणि हा ऐतिहासिक अशा स्वरूपाचा निर्णय असेल, त्यात मुळात तुम्ही उद्धव ठाकरे हे पक्षप्रमुख म्हणून त्यांना गृहीत धरता येणार नाही अशा स्वरूपाचा निर्वाळा दिला आणि शिवसेना जी आहे ती एकनाथ शिंदे गटाची आहे असंही तुम्ही स्पष्ट केलं. मुळात एकनाथ शिंदेंचंच एक ट्विट दाखवण्यात आलं की ते म्हणतात की पक्षप्रमुखांनी माझ्यावर विश्वास दाखवून पुन्हा एकदा दोन हजार एकोणीसची जबाबदारी उमेदवार म्हणून माझ्यावर टाकली, त्यासाठी मी त्यांचा आभारी आहे. ते वेगवेगळ्या संवादांमध्ये, वेगवेगळ्या त्यांच्या लिखित अशा कम्युनिकेशन्समध्ये त्यांना पक्षप्रमुख म्हणतात. इतकंच नाही तर भाजपनंही ज्या वेळेला वाटाघाटी केल्यात किंवा चर्चा केली आहे शिवसेनेबरोबर, तेही पक्षप्रमुख म्हणून त्यांच्याबरोबर चर्चा करताना पाहायला मिळतात. मग तुम्ही हे पक्षप्रमुख पद का म्हणून ग्राह्य धरू शकले नाही?
नाही, माझ्या पहिली गोष्ट तर मला वाटत नाही मी असं कुठेही म्हटलो आहे की एखादी व्यक्ती पक्षप्रमुख आहे किंवा नाही. मी एवढंच म्हणालो आहे माझ्या निर्णयात की पक्षप्रमुख म्हणजे संपूर्ण पक्ष नव्हे, पक्षप्रमुखाची इच्छा म्हणजे राजकीय पक्षाची इच्छा नव्हे, एवढं मी म्हणालेलो आहे आणि त्यासाठी मी त्याची कारणं पण दिलेली आहेत. आपण जर शिवसेनेचं कॉन्स्टिट्यूशन बघितलं, संविधान बघितलं तर त्यात स्पष्टपणे उल्लेख केला आहे की शिवसेनेचं सर्वोच्च पद म्हणजे शिवसेना प्रमुख किंवा शिवसेना पक्षप्रमुख, परंतु शिवसेनेची सर्वोच्च बॉडी निर्णय घेण्यासाठी कुठची असेल तर ती अथॉरिटी राष्ट्रीय कार्यकारिणी आहे. त्यामुळे शिवसेना पक्षाच्या पक्षप्रमुखाचा निर्णय म्हणजे राजकीय शिवसेना राजकीय पक्षाचा निर्णय असं ग्राह्य धरता येणार नाही, एक. आणि तेव्हा मी हे पण सांगितलं, जर का एका व्यक्तीचं मत म्हणजे संपूर्ण पक्षाचं मत आपण ग्राह्य धरलं तर असं पण होऊ शकेल की उद्या त्या व्यक्तींनी समजा पक्ष सोडायचा निर्णय घेतला तर किंवा पक्षात डिफेक्शन करायचा निर्णय घेतला तर संपूर्ण पक्षाला तेच मान्य करायला लागेल, किंवा त्या पक्ष व्यक्तींनी, पक्षाच्या अध्यक्षांनी जर का वेगळी भूमिका घेतली आणि इतर सदस्यांची भूमिका वेगळी असेल तर आपली भूमिका न मानण्यासाठी तो पक्षप्रमुख सगळ्यांवरती डिफेक्शन करून त्या संपूर्ण डिसेंटच संपू शकेल. आणि डिसेंट हे इंटर पार्टी डेमोक्रेसीचं कार्डिनल प्रिन्सिपल आहे. ते आपल्याला माहीतच आहे की जे अधिकार दिले आहेत संविधानाने आपल्याला, मूलभूत अधिकार आहेत, फ्रीडम ऑफ स्पीच आहे, या सगळ्यासाठी ते अत्यंत घातक आहे. आणि सुप्रीम कोर्टाने पण यापूर्वी अनेक खटल्यांमध्ये हे मान्य केलेलं आहे, dissent does not amount to defection. Dissent म्हणजे आपण आपला विरोधाभास, आपला आपली विरोधी भूमिका जी आहे एका विषयासंदर्भातलं मत, ते दाखवण्याचा एक प्रकार आहे आणि ते आपण व्हॉलंटरीली गिव्हिंग अप मेंबरशिप म्हणून इक्वेट करू शकत नाही. या सगळ्या गोष्टींचा विचार करत मी असं सांगितलं की पक्षप्रमुख म्हणजे पक्ष नव्हे, पक्षप्रमुखाची इच्छा म्हणजे राजकीय पक्षाची इच्छा नव्हे. मी एवढंच सांगितलंय.